THE NEWS LINE, अचूक वेधक.
रणांगण नारी शक्तीचं हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त रणांगण नारी शक्तीचं या कार्यक्रमाचे कराड तालुक्यातील वारुंजी येथे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला कृष्णा फाउंडेशन मलकापूरच्या अकॅडमिक डायरेक्टर गौरवी अतुल भोसले व स्टार प्रवाहावरील मुरंबा फेम शिवानी मुंडेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच कराड मर्चंट पतसंस्थेच्या संचालिका अरुणाताई पाटील, चेस्ट फिजिशियन्स डॉक्टर मनीषा पाटील, पंचायत समिती सदस्य अश्विनी लवटे, पोलीस पाटील प्रियांका पाटील, उद्योजिका दीपाली प्रमोद पाटील यांचीही उपस्थिती पाहायला मिळाली. यावेळी वारुंजी परिसरातील विविध क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या 150हून अधिक कर्तृत्ववान महिलांचा सत्कार करण्यात आला. तसेच महिलांसाठी यावेळी विविध खेळ घेण्यात आले. पायल हारगोडे आणि अभयकुमार देशमुख यांनी विविध खेळ घेत महिलांचा उत्साह वाढवला. या खेळासाठी आयोजकांकडून बक्षिसेही ठेवण्यात आली होती. प्रथम क्रमांकाचे बक्षीस होते वॉशिंग मशीन व पैठणी साडी, द्वितीय क्रमांकाचे बक्षीस LED TV, तृतीय क्रमांकाचे बक्षीस मायक्रो ओव्हन, चतुर्थ वॉटर प्युरिफायर व पाचवं ड्रेसिंग टेबल ही बक्षिसे ठेवण्यात आली होती. या कार्यक्रमाला महिलांचा मोठा प्रतिसाद पाहायला मिळाला. या कार्यक्रमाचे आयोजन अतुल भोसले युवा प्रतिष्ठान, युवा नेते प्रमोद पाटील मित्र परिवार आणि नेहरू युवा गणेश व नवरात्र उत्सव मंडळ वारुंजी यांनी केले होते. THE NEWS लाईनसाठी अमोल डगलेसह सुहास कांबे, वारुंजी, कराड.
THE NEWS LINE, अचूक वेधक.